बाळासाहेब ठाकरेंच्या शेजारी आनंद दिघेंचा फोटो लावण्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर जोरदार निशाणा साधलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त एकनाथ शिंदेंनी जाहिराती दिल्या होत्या. या जाहिरातींमध्ये बाळासाहेबांच्या शेजारी आनंद दिघेंचा फोटो छापण्यात आला होता. त्यावरून संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधला आणि यावरून शिंदेंच्या शिवसेनेनं चे सगळे नेते जे आहेत ते संजय राऊतांवर तुटून पडलेत.
बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता, ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही?
आनंद दिघे साहेब, मला वाटतं अशा कोत्या वृत्तीच्या लोकांना कळणार नाहीत, त्यांना त्यांचा खूप अभ्यास करावा लागेल.
तुझी योग्यता आणि लायकी आहे का धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर टीका करायची? तोंड सांभाळून बोल.
वंदनीय आनंद दिघे साहेबांचा तिथे पुतळा किंवा तिथे फोटो ठेवणं हा वंदनीय बाळासाहेबांचा अपमान कसा का होऊ शकतो?
ठाकरेंच्या शेजारी आमचे दिघेसाहेब शोभून दिसतात, ही गुरु शिष्याची पवित्र परंपरा आहे.
शिवसेनेच्या फुटीनंतर eknath shinde आणि uddhav thackeray यांच्यात मोठं राजकीय शत्रुत्व आलंय. त्यात निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेंना पक्ष आणि चिन्ह दिलं. बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार आम्हीच असल्याचं एकनाथ शिंदेंसह त्यांच्या पक्षाचे नेते वारंवार सांगत असतात. शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रत्येक बॅनरवर किंवा जाहिरातीमध्ये बाळासाहेबांचा फोटो असतोच. मात्र यामध्ये शिवसेनेच्या फुटीनंतर शिंदेंच्या शिवसेनेच्या बॅनर आणि जाहिरातीमध्ये बाळासाहेबांशेजारी आणखी एक फोटो छापला जातोय, तो आहे आनंद दिघे यांचा. शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रत्येक बॅनर आणि जाहिरातीवर बाळासाहेबांच्या शेजारी आनंद दिघेंचा फोटो हा असतोच असतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्तही eknath shinde यांनी दिलेल्या जाहिरातीत बाळासाहेबांच्या शेजारी आनंद दिघेंचा फोटो छापण्यात आला होता आणि त्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. बाळासाहेबांच्या बाजूला तुम्ही shivsena जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता का असा सवाल करत बाळासाहेबांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय.
बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता, ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? आनंद दिघे हे आमचे प्रिय सहकारी होते, ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते. तुम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबरीनं हा का तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड ह्या लोकांना खतम करायचा आहे का? अशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड अशा प्रकारे खतम होणार नाही. हा एक हा एक राष्ट्रीय कट आहे की बाळासाहेबांच्या बरोबरीनं तुम्ही अजून एक फोटो लावा. मिस्टर मिंदेला हे कळत नाही की बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे, मिस्टर जे आमचे आनंद आनंद दिघे आहेत हे जिल्हा प्रमुख, शेवटपर्यंत जिल्हा प्रमुख होते. तुम्ही जिल्हा प्रमुखांना shivsena प्रमुखांच्या बरोबरीनं बसवून काय दाखवताय नरेंद्र मोदी आणि अमित शहाना की अमित शहाचाच हा आदेश आहे की बाळासाहेबांचं महत्त्व अजून कमी करा. बाळासाहेबांचं, हिंदुहृदय सम्राटांचं महत्त्व कमी करण्यासाठी हे जे तुम्ही केलेलं आहे ना, हे जनता लक्षात ठेवते आहे, एवढं तुम्हाला मी सांगतो. आनंद दिघे यांच्याविषयी पूर्ण आदर ठेवून मी हे बोलतो.
तर कोत्या वृत्तीच्या लोकांना आनंद दिघे कळणार नाहीत असं म्हणत eknath shinde आणि संजय राऊतांच्या वक्तव्याचा समाचार घेतला.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कामाची, कार्याची उंची मोजण्याचं काम आणि पाप कोणी करू नये, कारण आनंद दिघे साहेबांनी जे जीवन समर्पित केलं ते फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांसाठी, आणि म्हणून बाळासाहेबांवर देखील त्यांची अगाध श्रद्धा होती. बाळासाहेबांनी सांगायचं आणि दिघे साहेबांनी ते पूर्ण करायचं, एक समीकरण होतं. त्यामुळे आनंद दिघे साहेब मला वाटतं अशा कोत्या वृत्तीच्या लोकांना कळणार नाहीत.
तर दुसरीकडे shivsena खासदार नरेश म्हस्के यांनी या वादावरून खासदार संजय राऊतांची योग्यताच काढली आहे.
तुझी योग्यता काय रे? अरे तू राहतो त्या ठिकाणी आतापर्यंत शिवसेनेचा नगरसेवक निवडून आणू शकला नाहीस. मागच्या दाराने अरे आमच्या आमदारांच्या जीवावर, आमच्या माणसांच्या जीवावर तू राज्यसभेचा खासदार झालास. तुझी योग्यता आणि लायकी आहे का धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर टीका करायची? तोंड सांभाळून बोल.
तर बाळासाहेबांच्या शेजारी आनंद दिघेंचा फोटो लावल्यानं बाळासाहेबांचा अपमान कसा होऊ शकतो असा सवाल गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी उपस्थित केलाय. वंदनीय बाळासाहेबांची जागा दुसरं कुणीही घेऊ शकत नसल्याचं यावेळी कदम म्हणाले. तर दुसरीकडे ही गुरुशिष्याची परंपरा असल्याचं म्हणत शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्या ज्योती वाघमारे यांनी संजय राऊतांवर शेलक्या शब्दात निशाणा साधलाय.
वंदनीय आनंद दिघे साहेबांचा जिथे पुतळा किंवा तिथे फोटो ठेवणं हा वंदनीय बाळासाहेबांचा अपमान कसा का होऊ शकतो? शेवटी पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये, परिणामी त्यानंतर हळूहळू महाराष्ट्रामध्ये आनंद दिघे साहेबांना मानणारा वर्ग आहे. त्याच्याने वंदनीय बाळासाहेबांच्या वरती त्यांची कमतरता हे असं गृहीत धरणं अतिशय चुकीचं आहे. त्यांना त्याच्यामध्ये काय राजकारण करायचं ते करू द्यात. शेवटी त्यावेळेस त्यावेळेस जे काही घडलं होतं हे संपूर्ण महाराष्ट्राला त्याची कल्पना आहे. आज संजय राऊत साहेब माझ्यापेक्षा अनेक वर्षांनी वरिष्ठ आहेत, त्यांच्यावरती मी काही बोलणार नाही, परंतु वंदनीय बाळासाहेबांची जागा ही कोणी दुसरं घेऊ शकत नाही, परंतु गुरु म्हणून एक सन्मान म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी आनंद दिघे साहेबांना तरी दिलेलं स्थान आहे.
ठाकरेंच्या शेजारी आमचे दिघे साहेब शोभून दिसतात, ही गुरु शिष्याची पवित्र परंपरा आहे. पण संजय राऊत, रावणाच्या शेजारी जशी शूर्पणखा होती ना, तसेच तुम्ही उबाठाच्या शेजारी शोभून दिसता. आणि शूर्पणखेचं जसं नाक आणि कान कापलं गेलं होतं ना, तसं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता तुमचं राजकीय कान, नाक आणि जीभ सुद्धा कापून काय करते हे तुम्ही लवकरच बघाल.
शिवसेनेच्या फुटीनंतर eknath shinde मुख्यमंत्री झाले आणि तेव्हापासून त्यांच्या प्रत्येक बॅनरवर, जाहिरातीवर बाळासाहेबांच्या शेजारी आनंद दिघेंचा फोटो छापण्यात येतोय. मात्र आता यावरून ठाकरेंच्या शिवसेनेने शिंदेंवर आरोप केले आहेत. त्याला शिंदेंच्या शिवसेनेनेही जोरदार प्रत्युत्तर दिलं. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee twenty-four Taas.